नमस्कार, आपण ओझर बाजारपेठेमध्ये आलो आहोत. ओझर बाजारपेठेमध्ये परिसरातील निफाड तालुका असेल, दिंडोरी तालुका असेल, तसेच नाशिक तालुक्यातून देखील शेतकरी या ठिकाणी बाजार भाजीपाला म- बाजारामध्ये घेऊन येतात आणि याच शेतकऱ्यांकडून आपण त्यांच्या मनातील भावना जाणून घेऊयात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्याच्या मनात काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्या दिंडोरी लोकसभेच्या मतदारसंघामध्ये ओझर हे क्षेत्र येतं, तसेच आ, दिंडोरी लोकसभा असेल, नाशिक लोकसभा असेल, वीस मेला मतदान आहे, तर दि- तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीबाबत काय वाटतं?
केंद्र सरकारचे जे धोरणं आहे ते एकदम खालच्या पातळीचे असल्यामुळे शेतकऱ्यांचा केंद्र सरकारला पूर्णपणे विरोध आहे. ज्यावेळेस शेतकऱ्याकडे कांदा होता त्यावेळेस त्यांनी निर्यात बंद केली. आता शेतकऱ्याचा कांदा संपत आला, त्यांनी निर्यात खुली केली. तसेच यावेळेस भारतीताई पवार यांनी जो आमचा मतदारसंघ आहे, दिंडोरी मतदारसंघ, त्यामध्ये कामे खूप प्रमाणात कमी केले. गेली पाच वर्ष त्यांनी साधारणतः चाळीस टक्केच कामं झालेली आहे. आमच्या ओझर गावात तर फार तर फार पाच दहा टक्के कामं झालेली, बाहेर बी कुठे कामं झालेली नाही. त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून यावेळेस तुतारी वाजवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हा, तुतारी का वाजवावी? तुम्हाला काय वाटतं? सरकारने इतके कामं केलेलं असताना देखील तुम्हाला का बदल हवा आहे?
कमिटीचा जो निर्णय आहे, त्यांचा बी जे पीचा जो निर्णय आहे तो शेतकरी विरोधी निर्णय आहे. शेतकऱ्याचं पीक कापणीला आलं, काढणीला आलं, द्राक्ष हार्वेस्टिंगला आली का कुठेतरी बाँड्रीचा प्रश्न उद्भवायचा, व्यापाऱ्यांवर टॅक्स लावायचा, सर्व गोष्टी हे करून हे करायचं, निर्यात शुल्क वाढवायचे. त्याच्यामुळं शेतकरी एकदम नेटाकुटीस आलेला आहे.
अ, आपल्या बरो- सोबत दुसरे शेतकरी आहे. अ, काका, काय सांगा, शेतीमालाला आपल्या भाव आहे का?
नाही, कुठलाच भाव नसल्यामुळे काय झालं, हे सरकारचं कामच एकदम बोगस झालं शेतकऱ्याविषयी आणि शेतकऱ्याचा वालीच कोणी राहिला नाही आहे. हे माल घेऊन यायला आम्ही एवढा खर्च करतो, उन्हात तानामध्ये एवढं ऊन लागतं, पण यांचे या लोकांचं लक्षच नाही आहे.
थोडं जोरात बोल.
आणि राजकारण काय, राजकारण त्यांना त्यांचंच पडलं आहे, काही कोणाला कोणाशी घेणं नाही.
अ, आपलं अ, ता गाव कोणतं?
आम्ही चेडी खुर्द रुमणी, भगवान मनोहर रुमणी.
अ, आपल्या लोकसभेमध्ये डॉक्टर भारती पवार आणि भास्कर भास्कर भगरे उभे आहेत. तुम्ही काय सांगाल, भास्कर भगरे का भारती पवार?
भास्कर भगरे.
अ, का भास्कर भगरे?
हे आता भास्कर भगरे नवीन चेहरा आहे, तडफदार सर्वसामान्य माणूस आहे.
सर्वसामान्य सर्वसामान्य
बघू चान्स देऊन, प्रत्येकाला देतोय, यांना दिल्यानं काय फरक पडत
तुम्ही या अगोदर चान्स डॉक्टर भारती पवारांना प्रथमच दिलेला होता, त्यांना केंद्रीय मंत्री पद बी मिळालेलं होतं, तर त्या तुम्हाला का त्यांच्यावर पुन्हा एकदा का बदल करावा वाटतोय?
नाही? काही कामं नाही, काही नाही, काही नाही, रस्ते नाही बरोबर.
बोला ना तुम्ही.
आणि ज्यावेळेस मतदान मागायला आले तसे आलेच नाही. हां, असं कुठं राहतं का? कसलंच काम नाही.
अ, तुम्हाला कृषी सन्मान योजनेत दोन हजार रुपये दिले जातात.
आता ते काय, ते आमचेच आम्हाला देता.
अ,
अठरा हजार आपली जीएसटी आमचे खताच्या गोणीचा भाव काय होता?
अ, आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहे, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. अ, काय सांगा?
आरोग्यमंत्री असताना एक साधं शंभर बेडचं हॉस्पिटल सुद्धा नाही टाकता आलं.
दोन हजार महिन्यात तीन महिन्यातून देते म्हणून दिल्ली.
अ, त्यांचं म्हणणं आहे की कोट्यवधी रुपयाचा निधी आणून अ, आणून त्यांनी खर्च केलेला आहे.
हा, सहा हजार देते, अठरा हजार वर्षाला घेते म्हणून.
विकास पुस्तक देखील त्यांनी छापलेला आहे.
कुठं आहे तो निधी? आमच्या मळ्यात येऊन दाखवा ना तुम्ही. चांगली गाडी घेऊन या ओझर गावामध्ये. आजपर्यंत आमच्यापर्यंत आले सुद्धा नाही. कोण भारती पवार आहे आमच्या मुलांना माहिती नाही फोटो बघितलं.
अ, तुमचे मंत्री आता अ, तुमचे जे लोकप्रतिनिधी निधी आहे अ, पाच वर्ष तुमच्याकडे आले नाही
नाही आले, नाही आले,
आणि आता निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, आता तुम्हाला भेटी दिल्या का?
नाही
अ, तुमच्या कोणत्याच उमेदवार आतापर्यंत तुमच्याकडे आलेला नाही.
नाही. भगरे सरांचे कार्यकर्ते आलेले होते.
अ, तुम्हाला भगरेंना का द्यावं वाटतं?
सर्वसामान्य माणूस आहे. आणि दहा वर्ष दिले यांना, आता बघू. सत्तर वर्ष काँग्रेसला दिली, यांना दहा दिले. दहा वर्षात सत्तर वर्षात जेवढं झालं नाही तेवढं यांनी केलं. बस आता नको, चेहरा बदलच पाहिजे आता, बरोबर आहे की नाही? मग सगळं विकून टाकलं.
अ, काय काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
अहो, सरकारनं जर दो दोन हजार महिन्याला देत आहे, अठरा टक्के जी एस टी घेती. हा, तीन महिन्याला दोन हजार देती.
अ, महाराष्ट्र शासनाने देखील तुम्हाला सहा हजार रुपये पुन्हा घोषित केलेले आहे.
अहो, पण वर्षाला अठरा हजार घेतले ना त्यानं.
चारशेची गोणी चौदाशेला झाली.
आणि खताचे खताचे गोणीचे मार्केट काय, ती चारशे रुपयाची गोणी होती, आज ती अठरा हजार अठराशे रुपयाला झाली.
कालच निर्णय आला ना.
अ, आपल्या लोकसभेत भास्कर भगरे आणि भारती पवार उभे आहेत.
नाही, भास्कर भगरे.
भास्कर भगरे का भारती पवार? का भास्कर भगरे?
त्यांचं आता नवीन अं, नेतृत्व चांगलं आहे त्यांचं जरासं, आणि तळागाळापर्यंत पोहोचणार आहे. भारती पवार कुठं अजून हेच नाही झालं.
तुम्ही बाजारपेठेत काय भाजीपाला घेऊन आले आहात?
कोबी आणली.
अ, तुम्ही बाजार तुम्ही बाजारपेठेत येण्याच्या अगोदर तुम्हाला माहिती होतं का आज तुम्हाला न्यूज चॅनलवाले भेटणार आहे?
नाही.
आम्ही तुम्हाला सांगून आलो.
नाही नाही.
अ, या मुलाखतीत अ, तुम्हाला अ, काय सांगावं वाटतं, शेतकरी म्हणून काय वाटतं तुम्हाला आताच्या परिस्थितीमध्ये?
शेतकरीमध्ये बदल सांगायचं म्हणल्यावर बदल झालाच पाहिजे. आज तुतारी ही वाजलीच पाहिजे प्रत्येकानं, आणि तुतारीचीच गरज आहे शक्यतो, कारण सहा हजार घेत आहे आणि अठरा हजार तिकडं जी एस टी काढता येते, को कोणालाच कळ कळून नाही राहिलं आजपर्यंत. सारखं सरकार लुटायचेच कामं करू राहिले.
अ, आपल्याबरोबर पुन्हा शेतकरी बोलताय.
किती काही झालं तरी दहा वर्ष त्यांना सत्ता दिली, पण शेवटी काँग्रेसने बांधलेल्या शाळेतच जाऊन मतदान करायचं आम्हाला, बाकी काही बोलत नाही.
अ, काका काय सांगाल, तुम्ही अनेक निवडणुका बघितल्या आहे, तुमचं वय पण आहे, तर अ, राजकारणाचा चेहरा, आत्ताचा चेहरा आणि पूर्वीचा चेहरा बदल काय वाटतो?
बराच फरक वाटतो ना. आत्ताचे जेवढे ने नेते मंडळी निवडून आले ना, तेच गब्बर झाले आणि शेतकरी भिकारी झाला.
अ, तुम्ही अ, किती वर्षापासून शेती करता?
मी आज पंचवीस वर्षापासून शेती करतो.
अ, गेल्या साठ वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, दहा वर्ष भाजप सरकार होतं. तुम्हाला साठ वर्षाच्या नंतर दहा वर्षात काही बदल वाटला का?
साठ वर्षाच्या याच्यात जेवढं काँग्रेसनं कारखाने नोकऱ्या दिल्या आणि तेवढे सरकारी कंपन्या होत्या तेवढ्या ह्या सरकारने विकायचं काम चाललंय, सर्व खाजगीकरण करण्यात चाललंय.
अ, तुम्हाला सरकारने अ, पेन्शन दिली असं देखील सरकारचं म्हणणं आहे.
कसली पेन्शन? त्या पेन्शनना काय बुचका होतो का दोन हजार?
दोन हजार रुपये दिली फक्त ते,
त्यांना म्हणलं तुमचा दोन हजार रुपये, तुमचं नुसते चहाचं बिल होतं दोन हजार रुपये.
दोन हजार दिली
तुम्ही जर अठरा अठरा हजार रुपये जी एस टी घेताय, शेतकऱ्याच्या मालावर जी एस टी घेताय, चारशे रुपयाचा सिलेंडर अकराशे रुपयाला केला आणि या दोन हजारात काय होणार?
वार्षिक जी एस टी.
पेट्रोलचा भाव काय, डिझेलचा भाव काय, हां, भाजीपाल्याची परिस्थिती काय?
शेतकऱ्यांच्या भाजीपाला हे नाही तर आमच्या मजुरीच मारून घ्यायची.
ज्या ज्या तारखेला पाचशे रुपयाचा पुडा होता पावडर, तो आज दोन हजाराला आहे आणि शेतीमालाचा भाव जो आहे तोच आहे.
अ, शेतीमालाला हमीभाव दिला पाहिजे का?
दिला पाहिजे शेतकऱ्याला हमी. आणि शेतकऱ्यावर शेतकरी नुसता पोशिंदा मानताय, शेतकऱ्याचा वापर करून घेताय आणि शेतकऱ्याला काहीच देत देत नाही. शेतकऱ्याला शेतकऱ्याची पूर्णपणे लूट चालली.
अ, शेतकऱ्यांकडून अनेक वेळा आंदोलन केले गेले. महाराष्ट्रात देखील दोन हजार सतरा सालीला आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळेस महाराष्ट्रात भाजपचे सरकार होते. त्या टायमाला अ, तुमच्या आंदोलनाचा काही अ, फायदा झाला का?
काहीच नाही, काही नाही. अहो शेतकऱ्याचं आंदोलन ते फोडताय ना, लाठीमार करणं, त्यांच्यावर केसेस टाक, खोट्या केसेस टाकणं आणि नंतर केसेस चालवायला शेतकऱ्याकडे भाड्याला पैसे नाही ना राहत. दहा दहा वीस वीस वर्ष जर शेतकऱ्याचे केसेस चालताय आणि ते काय करताय, त्यांच्या केसेस जे ईडीला टाकले यांना त्यांना कुठे तारखा आहे त्यांच्या, त्यांना बिगर याच्यात चालतं ना, फुकट आहे. आमदार खासदारला काही भाडं लागत नाही, काही नाही, काही नाही. त्यांच्या किती केसेस चालल्या तर फ्री आहे ना प्रवास. शेतकऱ्याला आहे का कुठे प्रवास?
अ, साठ वर्षाच्या पुढील अ, अ, ज्येष्ठ नागरिकाला प्रवास फ्री केलेला आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
काय फ्री प्रवास केला म्हणजे काय, काय उपकार केला का ते?
अहो त्यांनी त्यांनी अरे त्यांनी त्या बस बंद करून टाकलं ना आता जास्त.
काही त्यांच्या खिशातून पैसे जातात, ते बंद करा ना त्यांना.
आता सीएनजी चालू केल्या ना त्यांनी.
म्हणा शेतीमालाला हमी भाव द्या. जे रिटायर माणसं झाले ज्यांना पन्नास पन्नास हजार पेन्शन आहे ना, तेच उपयोग घेत आहे ते साठ वर्षाचा फ्री प्रवासाचा.
सीएनजी चालू केल्या ना त्यांनी त्यासाठी. त्यांना काय ना.
लालपरी कमी, महानगरपालिका बस जास्त
शेतकऱ्याला वेळ आहे का फिरायला?
अ, आपल्याबद्दल आपल्यासोबत एकदम सामान्य अ, कुटुंबातील रोजगारी करणारा माणूस आहे.
आहे. प्रायव्हेट.
त्यांच्या मनातलं काय आहे आपण जाणून घेऊयात.
काय आमच्या मनातलं साहेब, आम्ही लोक या शेतकऱ्याच्या भरोश्यावर जगतो. जर शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही, हमी व्यवस्थित भेटत नाही, त्याच्यामुळं आमच्या लोकांचं काय हाल ते होतील. जे शेतकऱ्याचे आहेत त्याच्यापेक्षा डबल हाल आमचे असतात.
अ, गरिबी हटाव असा त्यांचा नारा होता, तर गरिबी हटली का?
गरिबी जर हटली असती तर आम्ही असे खांद्यावरती पंप घेऊन रस्त्यावरती बसलेलो नसतो साहेब.
गरिबी हटली असती तर आम्ही आज दिसलो असतो का सर?
एक विषय असा आहे,
आणि तुम्हाला मोफत रेशन दिलं जातं.
मोफत रेशन कुठलंच भेटलेलं नाही आपल्याला आजपर्यंत. जे आहे ते सांगायला काय हरकत नाही.
भाजीपाला फुकटच घेते ना.
अहो लॉकडाऊनमध्ये मोफत रेशन भेटायचं, एक वेळा पाच किलो तांदूळ भेटले, त्यानंतर तर काहीच भेटलेलं नाही.
जे आहे ते खरं.
अ, आता तुमच्या मा- मनामध्ये अ, कोणता प्रतिनिधी आहे, भास्कर भगरे का भारती पवार?
ते कुठले बी नेता असो, काही असो, पण त्यांनी आले ना तर सगळ्या सामान्य व्यक्तीसाठी काही ना काही केलं पाहिजे.
सरकार सगळं सारखंच आहे.
आणि सर्वात म प्रथम तर आपले शेतकरी लोकांना एक सोबत घेऊन त्यांचे काही निर्णय असतील ते केले पाहिजे. एवढाच विषय आमचा गरीब माणसाचा बस.
अ, आपल्याबरोबर अ, तरुण शेतकरी आहे. अ, काय सांगाल, अ, तुम्हाला काय वाटतं, तरुण म्हणून तुम्ही
माहिती माहिती घेऊ राहिले.
ऐका ना, आम्ही शेतकरी शेती करतो.
शेती व्यवसाय करता आहात?
तुमच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे का ज्या पावडर कंपन्या आहेत त्याच्यावरती जी एम आर पी ती हजार रुपये आणि ती भेटते पावडर दुकानदार कोण चारशे ते साडेचारशे रुपयाला. नेमकी तिची किंमत किती, तिचावाला फिक्स रेट केला पाहिजे तुम्ही कंपन्यांनी, सरकारने. आणि ती जर साडेचारशे रुपयाला भेटती तर ती पावडरवाल्याला येते किती? त्याच्यात बी तो म्हणतो का वीस रुपये अजून कमी केले बरं का, म्हणजे ती नेमकी तिची किंमत काय आणि त्याच्यावरती किंमत तर हजार रुपये.
एम एम आर पी नियंत्रणात आणली पाहिजे, सरकारी यंत्रणेचं त्याच्यावर कंट्रोल नाही, असं तुमचं म्हणणं आहे का?
बरोबर, तेच दडपण पाहिजेत. हो, मग हे तर सरकारनं पहिलं केलंच पाहिजेत, नाही तर त्याचा काहीच उपयोग. अहो पावडरवाले आज बंगल्यावर बंगले इस्टेट इस्टेट घेत्या आणि आपला शेतकरी जमिनी करतो. विचार किती शोकांतिका आहे, बरोबर की नाही?
तुम्ही कोणता पावर पावडर
आज शेतकरी फक्त म्हणतात शेतकरी शेतकरी बळीराजा बळीराजा, ते दनादन बंगले बांधून राहिले, आपला शेतकरी दनादन जमिनी विकू राहिले. याचं कारण कुठेतरी सरकारनं लक्षात घेतलं पाहिजेत ना, का असं का होत?
अ, आ- आपल्या लोकसभेमध्ये भास्कर भगरे आणि भारती पवार उभे आहेत, तर तुम्ही भास्कर भगरे का भारती पवार?
अहो मी काय म्हणतो, इथून मागचा इतिहास बघा, शिंदे सरकार ठाकरे सरकार होतं, पन्नास पन्नास लाख पन्नास पन्नास कोटी रुपये दिले, विकले ना ते. कोणाला मतदान खरे कोण आहे, कोण आहे मला सांगा. पैसा पैसा फेको तमाशा देखो, काहीच नाही.
पैसा फेक तमाशा दे.
आलं का लक्षात? कोण कधी इकल त्याचं सांग. अहो रात्रीत खेळ, अहो रात्रीत लगेच पाठी सरकार बनवी त्यांना लगेच आलं विक, अहो विकत आहे लगेच ते, लगेच पैसे जे निवडून आले लगेच त्यांच्या मागे ईडी, ते लगेच म्हणतात चला रात्रीतून लगेच आम्ही चाललो इकडं, लगेच ईडी बंद.
अ, निवडून निवडून तुम्हाला असं वाटतं का निवडून दिले तरी शाश्वती नाही? अ, लोकशाही लो लोकशाही धोक्यात येऊ पाहते का, तुम्हाला काय वाटतं?
मला शंभर टक्के येणारच, या असे विकणारे सापडलो शंभर टक्के येणारच. अहो रात्रीत विका द्या,
ओ एक टाइम जाऊ द्या, काँग्रेसच्या काळातलं भारी होतं बरं का.
विका द्या, रात्रीत विका द्या, सांगा कोणावर विश्वास ठेवायचा?
बरोबर.
इथून मागं आपण ह्या पाच वर्षामध्ये किती सा किती वेळेस सरकार बदलले, किती आमदार जे जे भाजपमध्ये गेले त्यांची ईडी कारवाई सगळी बंद.
तुम भी खाओ हम भी खाओ. काँग्रेस
जे बाहेर जास्त गागाट करा विरोधी पक्ष नेता जो गागाट करायला लागला त्याच्या मग लगेच ईडी, चार दिवसात तो लगेच मग चला इकडं सोपं
काँग्रेसच्या
तुमचं नाव कोणतं?
काम आहे.
तुमचं नाव काय?
बरोबर.
माझं नाव शरद बबन संगमनेर, राहणार खेरवाडी.
अ, तुमच्या गावामध्ये अ, केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री यांनी काही कामे केले आहे का?
बघा, कामे किती करू पण आज शेतीला भाव नाही ना. शेतकऱ्याची पहिल्यांदा व्यथा जाणली पाहिजे. शेतकरी जर ती कामे किती केले शेतकऱ्याचे, शेतकरी आज मरू राहिला तर त्या कामं करायचा उपयोग काय? तुम्ही किती भारी रस्ते बनवा, पण तो त्या रस्ते घेऊन जाणारा जर शेतकरी जर त्याला जर विचार त्याला भाव भेटत नाही, तो फक्त डिझेल वारीने याच्यावरच पुरं करेल का?
हा बा, काल वीस रुपये गेला होता, आज बाराशे रुपये काल गेला.
अ, नाफेडकडून कांदा खरेदी केली, त्याचा काही फायदा झाला का शेतकऱ्यांना?
ऐका, नाफेड करून अहो ठराविक लोकायला,
ठराविक लोकांनाच होतो तो, सगळ्यांना.
काय ते एक्सपोर्ट बंद करून टाकी द्या.
त्यांचे सर्वसाधारण सर्व लोकायला फायदा झाला पाहिजे. असं निवड फक्त थोड्या मोजक्या शेतकऱ्यांसाठी भाव करून उपयोग नाही.
एक्सपोर्ट बंद झालं का कांद्याचे बाजार उतरले.
या वर्षी बी सुरुवातीला द्राक्षाचे मार्केट पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये होती, त्याच्यात काय परवडत, नंतर मग सत्तर रुपये झाला, त्याचा काय उपयोग? चा शंभर जण रडाते आणि दहा जण हसतात, त्याच्यात काय उपयोग आहे?
दस रुपये अंगूर खिलाऊंगा.
अ, आज कांदा निर्यात उठवली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
मोदी येणार आहे म्हणून उठवली.
अहो आता हा फक्त हा फक्त आता चमत्कार
इलेक्शन
आता इलेक्शन आलं म्हणून ते
दाखवणार आहे.
गाजर
इलेक्शन आलं
उठवले.
दिलं
म्हणून चमत्कार दाखवून तुम्ही इलेक्शन होऊ द्या, लगेच हजार रुपये कांदा होईल,
लगेच ते लगेच कांदा बंद होईल.
लगेच दोनशे रुपये, दस रुपये अंगूर खिलाऊंगा.
त्यांची गरज संपू द्या, लगेच ते करणार.
अ, आपल्यासोबत आहे काका, काय सांगाल?
काय काँग्रेसच्या काळामध्ये खरंच चांगलं होतं. काँग्रेसच्या काळामध्ये ह्या नोटा सुद्धा बंद नसत्या झाल्या, पण ह्या सरकारमुळे ह्या नोटा सुद्धा बंद झाल्या.
काकांची मुलाखत घ्या, पिऊ घ्या द्या.
हजारची पाचशेची नोट ती आत्ता चालू राहिली असती ती नोट.
तुम्ही आता भास्कर भगरेंना देणार का भारती पवारांना मतदान?
काय मतदान आता ते कोणीच कोणाचं सांगू शकत नाही.
बरोबर.
वोटिंग कोणी तुम्ही मतदानाला तिथं गेल्यावर तुम्ही
तुमच्या मनातला नेता कोणता?
आमच्या मनातला नेता काय कोणी सगळे सारखेचे. हा, मी पवार आहे.
अ, काय सांगाल आपण अ, तरुण आहात आणि आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
देमे.
M A. आपण काय करता?
शेती.
आपण नोकरीला कुठं प्रयत्न केले नाही का?
भरपूर केले.
का नोकरी का लागली नाही?
काय नाही, आता हे शेतीच करतो त्याच्यामुळे नोकरीला असं जास्त स्कोप नाही ना कुठं जास्त. असं
अ, सरकार नोकऱ्या देणार होतं असं आश्वासन दिलं होतं सरकारने.
सरकार आश्वासन देतं, सरकार येतं आश्वासन देतं आहे आतापर्यंत दहा वर्ष झाले.
आणि अ, आपल्याला आता अ, बेरोजगारीचा प्रश्न उपस्थित आहे, पण शिक्षणात अ, बदल झाले का? आत्ताच्या अ, शिक्षण धोरणात बदल करणार होते सरकारने, आश्वासित देखील केलं होतं, शिक्षण धोरण बदलले का?
नाही नाही, फक्त फीज वाढल्या शिक्षणाचे, धोरण वगैरे काही बदल नाही.
अ, आपल्या मतदारसंघामध्ये अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर भारती पवार आणि भास्कर भगरे हे उभे आहेत.
फीज वाढलाय फक्त.
आपल्या मनातला भास्कर भगरे का भारती पवार?
तसं पाहिलं तर दहा वर्षामध्ये भारती पवारांनी काहीच काम केलेलं नाही आमच्या मतदारसंघामध्ये, त्याच्यामुळे नवीन चेहरा सापडेल आता भास्कर.
अ, भास्कर भगरे का निवडून अ, द्यावा असं तुम्हाला का वाटतं?
सर्वसामान्य कुटुंबातील एक शेतकरी पुत्र म्हणून त्यांनी निवडून द्यावं.
अ, आपण बघू शकता सामान्य जनतेच्या मनात अ, अतिशय चलबिचल भावना आहे आणि सामान्य जनतेला काही नको, शेतकऱ्यांना फक्त शेतीमालाला हमी भाव पाहिजे. शेतीमालाला हमी भाव द्या. आमच्या अ, औषधांच्या एम आर पीवरती कंट्रोल आणा, एम आर पी कंट्रोलमध्ये आणा. जे त्यांनी केलं ते तुम्ही करू नका, त्याकरता बदल हा निश्चित आहे असं देखील शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. डी न्यूजसाठी कॅमेरामॅन गणेशसह अमोल जाधव, नाशिक.